My name is Disha Dnyanendra Satpale.
हा, कुठे चाललात रे तुम्ही?
केशवर मंदिर.
केशवराज.
केशवराज.
हा, कुठे चाललाय?
केशवराज. हे मंदिर दापोलीमध्ये आहे.
नमस्कार, मी ज्ञानेंद्र सरफळे आपलं सर्वांचं Durganchi Disha चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी माझ्या हातामध्ये श्री ना पेंडसे यांची गारंबीचा बापू ही कादंबरी हाती पडली आणि या कादंबरीमध्ये वर्णन केलेला सर्व परिसर म्हणजे आसुद बाग. मगाशी दिशा आणि राजवीरने सांगितल्याप्रमाणे या आसुद गावातूनच थोड्या अंतरावर आहे केशवराज मंदिर. मित्रांनो, दापोलीपासून अवघ्या सात ते आठ किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या गावात उतरलो की आपल्याला अस्सल कोकणाची अनुभूती येते.
आपण समुद्रात
मित्रांनो, गर्द झाडीतून गेलेला हा रस्ता पार करत आपण या पुलाजवळ येऊन थांबतो.
थांबा रे आई.
श्री ना पेंडसे यांनी आपल्या कादंबरीत हा पूल अजरामर केला. पूल ओलांडला की मंदिरापर्यंत पोहोचणारा म्हणजे फिरस्तींसाठी पर्वणीच.
असंच खाली पाण्यात तिकडे तिकडे.
नारळ, पोफळी, आंबा, काजूंच्या बाजूनी वर चढत जाणारी पायऱ्यांची ही वाट, नीरव शांतता आणि ऐकू येणारी पक्ष्यांची किलबिल, सारेच अविस्मरणीय.
दिशा दमलेली आहे आणि राजवीरचे पप्पा पण दमलेले आहे.
नाही, मी ओके.
ओके.
गर्द झाडीत लपलेलं हे मंदिर अत्यंत प्राचीन आहे. देवळाच्या बाजूलाच एक गोमुख आहे. गोमुखाच्या वरच्या भागातून नैसर्गिक झरा वाहतो. तेथून दगडी पन्हाळीमार्फत पाणी मंदिरापर्यंत आणलेलं आहे.
थांबा तिथं थांबा, इथं उभा राहतो, हलायचं नाही अजिबात, अजिबात हलायचं नाही. थांबा, हं, थांब. ते पण शर्ट भिजतो बस.
केशवराजांची ही मूर्ती अत्यंत देखणी असून हातामध्ये शंख, चक्र, गदा आणि पद्म अशी चार आयुधे आहेत. हे मंदिर पांडवांनी एका रात्रीत बांधलं अशी आख्यायिका सुद्धा सांगितली जाते. असं हे अनोखे देखणे केशवराज मंदिर दापोली भेटीमध्ये आपण जरूर करा.
Good morning, my name is Rajveer.
हा, तो सांग.
आम्ही एका देवळात आहे. मी मला खूप मजा आली इथे. तुम्ही पण या इथे संडेला.
राजवीरने दिलेल्या या अभिप्रायामुळे आपल्या आजच्या व्हिडिओची रंगत अजूनच बहारली. Thank you Rajveer. नदीकाठी या दोघांचा निवांतपणा बघून कुसुमाग्रजांची एक सुंदर कविता आठवली. कवितेचं नाव आहे सैगल. भर मार्गात कधी ऐकता तव मंजुळ गान, अडखळूनी जागी थांबतो क्षणभर बेभान. शब्दा शब्दांच्या घटातून ओसांडे भाव, पारिजातकाच्या फुलांचा कोमल वर्षाव. मंदलयीमधली आर्तता अन मोहक झार, तप्त कांचनांची जणू तू खेचतोस तार. प्रशांत ओहळते स्वरांतील सुंदर मार्दव हे, गहन भावनांची गमे ही जान्हवीच नव्हे. घालविल्या रात्री आठवे त्या गोदाकाठी, घाटावर माथे टेकता विश्रांतीसाठी. काळोखातून ये दुरोनी दिव्य तुझा नाद, जीर्ण देवळांच्या तटावर घुमवीत पडसाद. हृदयातील रणे जाहली क्षणांमध्ये शांत, आणि विस्मृतीच्या नाहली चांदण्यात रात. अशीच संगीते आळवी तुझी कलावंता, अशीच संगीते आळवी तुझी कलावंता, घडीभर जागवरे आमुची अशीच मानवता, घडीभर जागवरे आमुची अशीच मानवता.